dattatreya नमः. ओम द्रां dattatreya नमः. ओम द्रां dattatreya नमः. ओम द्रां dattatreya नमः. चित्त एकदम स्थिर करायचं आहे. आपल्या मणिपूर चक्रावरती लक्ष केंद्रित करायचं आहे. आपल्या बेंबीजवळ मणिपूर चक्र असतं. आता आपल्या अनाहत चक्रावरती लक्ष केंद्रित करायचं आहे. जिथे छातीचा खड्डा असतो तिथे अनाहत चक्र असतं. आता आपल्या ज्ञान चक्रावरती लक्ष केंद्रित करायचं आहे. दोन्ही भुवयांच्या मध्ये ज्ञान चक्र असतं. आता आपल्या श्वासावरती लक्ष केंद्रित करायचं आहे. आपण जो श्वास घेत आहोत आणि जो श्वास आपण सोडत आहोत त्यावरती लक्ष केंद्रित करायचं आहे. संतपणे आपण श्वास घेत आहोत आणि संतपणे उच्छ्वास आपण सोडत आहोत.
चित्त पूर्णपणे स्थिर. उत्पन्न करणारे ब्रह्मदेव, पालन करणारे विष्णुदेव आणि संहार करणारे महादेव त्रयमूर्ती रूपाने आपल्या हृदयामध्ये प्रगट झालेले आहे. श्री दत्त प्रभूंचं आपल्या हृदयामध्ये आगमन झालेलं आहे.
ज्या दत्त प्रभूंना आपण बाहेर शोधत होतो तेच दत्त प्रभू आपल्या हृदयामध्ये प्रगट रूपाने दिसत आहेत. प्रभू तर आपल्या हृदयामध्ये बसलेले दिसत आहे, पण आपलं जे काही मन पळणार आहे, जिथे जिथे आपलं मन जात आहे तिथे तिथे श्री दत्त गुरूंच्या शक्तीचा प्रकाशी प्रकाश दिसत आहे. श्री दत्त प्रभू आपल्या हृदयामध्ये बसलेले आहेत, पण दत्त प्रभूंच्या शक्तीचा प्रकाश एवढा आहे, कोटी सूर्य जरीही एकत्र केले तरीही त्या प्रकाशाची बरोबरी करू शकत नाही. आपले मन आणि बुद्धी हृदयामध्ये स्थिर झालेली आहे, कारण आपल्या हृदयामध्ये श्री दत्त प्रभू बसलेले आहे. मन आपले एकदम आनंदी आहे.
मी तू पण पूर्णतः संपलेला आहे. ज्या परमात्म्याला आपण बाहेर शोधत होतो तोच परमात्मा आपल्या हृदयामध्ये प्रगट रूपाने दिसत आहे. जो परमात्मा आपल्या हृदयामध्ये आहे तोच परमात्मा कणा कणामध्ये सामावलेला दिसत आहे. डोळे तर बंद आहे, जे आपले शरीर आहे नाशिवंत, डोळे तर बंद आहे, शरीर तर दिसत नाही, मात्र शरीरी दिसत आहे. शरीर म्हणजे नष्ट होणारे आहे आणि शरीरी म्हणजे अमर आहे. शरीरी सर्व काही मनाला परमात्माच परमात्मा दिसत आहे. जो परमात्मा आपल्या हृदयामध्ये आहे तोच परमात्मा पशु, पक्षी, कीट पतंग, लता, वृक्ष सर्वांमध्येच समभाव दिसत आहे.
सृष्टीवरती जे काही जीव आहेत सर्वांमध्येच जो परमात्मा आपल्या हृदयामध्ये आहे तो सर्वांमध्येच समभावाने दिसत आहे. शरीर पूर्णपणे रिलॅक्स झालेलं आहे. मी तू पण पूर्णपणे संपलेला आहे. जिथे जिथे आपलं मन जात आहे तिथे तिथे परमात्माच परमात्मा दिसत आहे. आपल्या मनाने आकाश पाताळ चारी दिशा मनाने हिंडून बघितलेले आहे, पण सर्व सर्व जिकडे मन जाईल तिकडे परमात्मा दिसत आहे. मी तू पण शिल्लक राहिलेलं नाही. शरीर दिसत नाही, बंद डोळ्यांनी शरीरी दिसत आहे. शरीरी म्हणजे आत्मा. मनाला जी काही लालसा आहे बंद डोळ्यांनी स्वर्गलोक दिसत आहे, विष्णुलोक दिसत आहे, शिवलोक दिसत आहे.
बंद डोळ्यांनी सर्व काही इथे दिसत आहे. आपले मन हे स्वर्गलोकामध्ये पोहोचलेलं आहे. स्वर्गलोकामधील कल्पवृक्ष दिसत आहे. कामधेनू दिसत आहे. ऐरावत हत्तीचे दर्शन हे मनाला झालेले आहे. तेथील ते आगळे वेगळे कल्पवृक्ष, आगळी वेगळी फळबागी दिसत आहे. नदीचे पाणी हे निळे भोर दिसत आहे. भव्य दिव्य असे इंद्राचे आसन दिसत आहे. त्या आसनावरती इंद्रदेव विराजमान आहे. देवता लोक इंद्रदेवाची सेवा करताना दिसत आहे.
शरीर पूर्णपणे रिलॅक्स झालेलं आहे. मी तू पण पूर्णपणे संपलेला आहे. जसे नदीने सागराशी मिळावे, जसे पाण्याने पाण्याशी मिळावे, नदीने सागराशी मिळावे, अमृताने अमृताशी मिळावे, तसे डोळ्याने डोळे बघावे, त्वचानेच त्वचा बघावी, डोळ्यानेच डोळे बघावे, जिभेनच जिभेची चव घ्यावी. लगेच करून बघायचं आहे. आपल्या स्वतःच्या डोळ्यांनी डोळे बघण्याचा प्रयत्न करायचा आहे. आपल्या जिभेनच जिभेची चव घेण्याचा प्रयत्न करायचा आहे. आणि त्वचानेच त्वचा बघण्याचा प्रयत्न करायचा आहे. जसं पाण्यामध्ये पाणी मिसळल्या जातं, नदीचं पाणी जसं सागरात जातं, वेगळं राहत नाही. तीन वेळेस मोठा श्वास घ्यायचा आहे आणि सोडायचा आहे. दोन्हीही हाताचे बोटे मोकळी सोडायची आहे.
दोन्हीही हात आपले वरती करायचे आहे. हातांचं घर्षण करायचं आहे आणि ते हात आपल्या डोळ्यांना लावायचे आहेत. असं तीन वेळेस आपल्याला करायचं आहे. तिसऱ्या वेळेस डोळे उघडताना स्वतःचे हात आपण स्वतः बघायचे आहेत. डोळे हळुवारपणे उघडायचे आहेत. तीन वेळेस आपले हात खाली जमिनीवरती आपटायचे आहेत. तीन वेळेस आपल्या मांडीवरती आपटायचे आहेत. दत्तधाम सरकार की, दत्तधाम सरकार की, दत्तधाम सरकार की, भोलेनाथ की, भोलेनाथ की, भोलेनाथ की, अपने अपने माता पिता की, अपने अपने माता पिता की, अपने अपने माता पिता की, सनातन धर्म की, सनातन धर्म की, सनातन धर्म की, गो माता की, गो माता की, गो माता की, लक्ष्मी नारायण भगवान की, लक्ष्मी नारायण भगवान की, लक्ष्मी नारायण भगवान की, भारत माता की, भारत माता की, भारत माता की। हर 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 महादेव। ओम शांती शांती शांती। live बंद करून टाका. बंद केलं का? बंद करा सांगा.